नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले Sk Smart Learning YouTube चॅनलवर. आपला आजचा कोट पाहून घ्या. Work hard in the silence, let success make the noise. सायलेन्समध्ये hard work करा, मेहनत करा, अभ्यास करा. तुमचं जे सक्सेस आहे, तुमचं जे यश आहे ते गोंधळ घालणारच आहे पुढे चालून. तो सर्व काही तुमची मेहनत सांगून देणारच आहे यशाच्या स्वरूपामध्ये. ओके, आपण नळ आणि टाकी हा टॉपिक पाहत आहोत, जे की ॲक्च्युअल एक्झामला विचारला जाणार आहे. मग ते कोणतीही एक्झाम असो, पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, रेल्वे भरती, कोर्ट, कोणतीही असो, नळ आणि टॉपिक. आणि हा टॉपिकच पुढे चालून काम आणि वेळ याशी रिलेटेड असणार आहे. दोन्ही टॉपिक लिंक आहेत, जवळपास सारखंच आहे, फक्त टॉपिकचे नाव चेंज आहेत. त्याच्यामुळे आपण टाईप 1 पाहिला, आता आपली लेवल हळूहळू वाढत जाणार आहे. तो टॉपिक, तो लेक्चर करूनच इकडे या, त्याशिवाय हा लेक्चर तुम्हाला कळणार नाही. ओके, डायरेक्ट उदाहरणापासून आपण चालू करू. एक कमेंट अशी आली होती की सर लिहिण्यामध्ये खूप वेळ जात आहे, त्यामुळे आपण थोडंसं आता लिहिण्याचा जो पोर्शन आहे तो कट करायचा प्रयत्न करत आहोत. ओके, हे बघा, एका नळाने 4 तासात भरते, तर तो व तीच टाकी दुसऱ्या नळाने 12 तासात भरते. जर पहिला नळ फक्त 1 तास चालला तर शिल्लक टाकी भरण्यासाठी दुसऱ्या नळाला किती तास लागतील? हे बघा, पहिल्या नळाने 4 तासात भरत होती, तो फक्त 1 तास चाललाय, म्हणजे 1/4 ती भरली गेली. रिकामी किती राहिली? रिकामी राहिली 3/4. आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, ही राहिली रिकामी. आता ही राहिली रिकामी टाकी दुसऱ्या नळाला भरायची आहे. त्या नळाला पूर्ण टाकी भरण्यासाठी 12 तास लागतात, बरोबर. ही एक टाकी भरण्यासाठी त्या नळाला लागतात 12 तास. इथं टाकी किती शिल्लक राहिली आपली? 3/4 रिकामी राहिली. सो हे 12 किती तासात भरेल? सो हे 12 आहे, 3/4 12 कडे जाईल, म्हणून हे 12 गुणिले 3/4, 4 त्रिकुण 12 बरोबर 9 तासांत. ओके, हे पहा, एक वेळा स्क्रीनशॉट घ्यायचा. आपण लगेच दुसरं एक्झाम्पल चालू करू. हे बघा, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 10 तासांत भरते, दुसऱ्या नळाने 20 तासांत भरते. ब्लू पेन घेतो मी. पहिल्या नळाने 10 तासांत भरते, दुसऱ्या नळाने 20 तासांत भरते आणि तिसऱ्या नळाने ती टाकी 30 तासांत भरते. जर पहिला नळ 4 तास चालला आणि बंद पडला, दुसरा नळ 6 तास चालला आणि बंद पडला, तर शिल्लक टाकी तिसरा नळ किती तासांमध्ये भरेल? तर बघा, पहिला नळाला पूर्ण टाकी भरण्यासाठी 10 तास लागत होते, पण तो चालला किती तास? 4 तास चालला, 4/6. यासाठी बेसिक कंप्लीट पाहिजे आपलं. या बेसिक कंप्लीट करण्यासाठी या अगोदरचा व्हिडिओ नक्कीच बघा तुम्ही, की 4/6 आपण 10 का घेतलं. तर हा 4 तास चालला 10 तासांपैकी. दुसरा नळ 20 तासात पूर्णपणे भरतो, तो 6 तास चालला. 6 छेदस्थानी 20 घ्यायचे. 20 तासात पूर्ण भरू शकत होता, तो फक्त 6 तास चालला. या दोघांचं ऍडिशन करायचं म्हणजे टोटल या दोघांनी मिळून किती टाकी भरली ते येईल. हे बघा, याचा आता शॉर्टेस्ट फॉर्म करून घ्या. जर असं फ्रॅक्शन आलं तर अगोदर लहानात लहान स्वरूप त्याला द्यायचं. या दोन्ही संख्येला दोन्ही भाग जातो, बे दुने 4, बे पंचे 10. याला पण दोन्ही जातो, बे त्रिक 6, बे 10 20. हे काय आलं, 2 छेदस्थानी 5 अधिक 3 छेदस्थानी 10. आपण आता लसावी मसावी शिकलेला आहे, तर या फ्रॅक्शनचा लसावी काढून घ्यायचा. 10 आणि 5चा लसावी किती येतो, तर 10 येतो. आता बघा, हे 10 लसावी आला, मग हे होतं कसं, हे 10 इंटू इकडे जाणार, 5 दुने 10, आणि हे याला गुणाकार होणार. हे 10 आहे ना, हे असं समजून घ्या, इथं 10 आहे, 5 दुने 10, बे दोन 4, 5 ने या 10ला भागलं 2 आलं, आणि हे 2 इंटू झालं, हे आलं 4. प्लस हे सेम या फ्रॅक्शन सोबतच जर लसावी घेतले ना तर हे असं करणं गरजेचं आहे. हे 10 इथं समजा इंटू मध्ये, तर हे 10 इंटू हे डिवाइड मध्ये आलं, 1 राहिलं, आणि हे इंटू 3 झालं, 3 इंटू 1 3 बरोबर 7/10 भरली गेली. मग आता 10 पैकी 7 भरली गेली, तर रिकामी किती राहिली, हे 3 छेदस्थानी 10 रिकामी राहिली. आता बघा, तिसऱ्या नळाला टाकी पूर्ण भरण्यासाठी 30 तास लागतात. हे एक टाकी पूर्ण भरण्यासाठी 30 तास लागतात. रिकामी किती आपली, 3 छेदस्थानी 10. यासाठी किती तास लागतील, तर हे 30 गुणिले 3 छेदस्थानी 10, हे इकडलं ॲज it is into मध्ये येईल. 10 त्रिक 30, 3 त्रिक 9, हे आलं 9 तास. ओके, एक वेळा बघून घ्या पूर्ण. आपण दुसरं उदाहरण घेऊ. हे बघा, आपण आतापर्यंत असे उदाहरण पाहिले की एक नळ चालू केला, नंतर तो बंद पडला, नंतर दुसरा चालू केला, नंतर तो बंद पडला, नंतर तिसरा चालू केला, अल्टरनेट पाहत होतो. आता इथे कसं आहे, दोन्ही नळ एकाच वेळी चालू असतील तर ती टाकी भरण्यासाठी पूर्ण किती वेळ लागेल? तर बघा, याचं एक सूत्र आहे, एक्स वाय छेदस्थानी एक्स प्लस वाय, म्हणजे हे लागणारे तास एक एक्स आणि एक वाय कन्सिडर करायचं आहे. बेसिकने पण उत्तर निघेल, पण एक सूत्र आहे एक्स वाय हे 10 गुणिले 15 छेदस्थानी एक्स प्लस वाय 10 प्लस 15 इक्वल टू 150 छेदस्थानी 25 6 तास. दोन्ही मिळून ती टाकी 6 तासामध्ये भरेल. एक टाकी पहिल्या नळाने 10 तासात भरते व तीच टाकी दुसऱ्या नळाने 15 तासात भरते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर ती टाकी पूर्ण भरण्यासाठी 6 तास लागतील. ओके, ठीक आहे, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.